नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि स्वागत आहे तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. पाचव्या टप्प्यातील मतदानापूर्वी सोशल मीडियावर एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होताना दिसतोय. यानंतर निवडणूक आयोग पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात आले आहे आणि व्हिडिओ बाबत विरोधकांनीही प्रश्न उपस्थित केले आहेत. त्यामुळे काय आहे हे संपूर्ण प्रकरण हे जाणून घेण्यासाठी पहा हा रिपोर्ट. आता लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील मतदान सोमवारी होत आहे. मात्र त्याच्या एक दिवस आधी विरोधकांनी एक व्हिडिओ शेअर केला, ज्यामध्ये एक तरुण सलग 8 वेळा भाजपाला मतदान करताना दिसत आहे, ज्यावर विरोधकांनी निवडणूक आयोगाकडे कारवाईचे आवाहनही केले होते. आता एकाच व्यक्तीने अनेक वेळा मतदान केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याप्रकरणी FIR ही दाखल करण्यात आलेली आहे. याची माहिती देताना उत्तर प्रदेशचे मुख्य निवडणूक अधिकारी नवदीप रिनवा म्हणाले की हे प्रकरण फरका लोकसभा मतदारसंघातील एटा जिल्ह्यातील अलीगंज विधानसभा मतदारसंघातले आहे. आता व्हायरल व्हिडिओमध्ये दिसत असलेल्या तरुणाचे नाव अली सिंग असं आहे. या घटनेची FIR एटा जिल्ह्यातील नायगाव पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली असून पोलिसांनी त्याला अटकही केली आहे. आता मतदान दलाच्या सर्व सदस्यांना निलंबित करण्यात आले असून त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल. पण निवडणूक आयोगाने संबंधित मतदान केंद्रावर पुन्हा मतदान घेण्याची शिफारस केली आहे. युपीच्या उर्वरित टप्प्यातील सर्व जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांना मतदारांच्या ओळखीच्या प्रक्रियेचे काटेकोर पालन करण्याच्या सक्त सूचनाही देण्यात आलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ समोर आल्यानंतर राजकीय आणि प्रशासकीय वर्तुळात खळबळ उडाली असून सपा प्रमुख अखिलेश यादव यांनी ट्विटरवर लिहिलं होतं की जर निवडणूक आयोगाला हे चुकीचं वाटत असेल तर त्यानं थोडी तरी कारवाई करावी, अन्यथा भाजपाची बूथ कमिटी ही लूट कमिटी आहे. तर यासोबतच काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी एक्सवर व्हिडिओ शेअर करत लिहिले आहे की आपला पराभव समोर पाहून भाजपला जनादेश खोटा ठरवण्याची सरकारी यंत्रणेवर दबाव आणून लोकशाही लुटायची आहे. असा व्हिडिओ समोर येण्याची ही पहिली घटना नाही. याआधी गुजरातमधूनही भाजप नेत्याच्या मुलाने लाईव्ह बूथ कॅप्चर केल्याचा व्हिडिओ समोर आला होता आणि त्यानंतर गुजरातमध्ये त्या बूथवर पुन्हा मतदान घेण्यात आले होते. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.